नंतर आप्पासाहेब काचोळे माझ्या नणंदेचे श्वशूर आहेत आणि अतिशय प्रसिद्ध असे व्यक्तिमत्व आहे.
हम्म.
त्यांनी अतिशय गरीब आणि हलाखीमध्ये दिवस काढून तीन ते चार त्यांना पदव्या पदव्या मिळालेल्या आहेत.
पप्पा आण त्याच्यामध्ये एक
आणि पार्श्वभूमी नसलेल्या शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झालेला आहे. बालवयामध्ये मातृवियोग झाला तरीसुद्धा ते डगमगले नाही. शिक्षण चालू ठेवून पुढे ते समाजशास्त्राचे विभाग प्रमुख झाले. त्यानंतर प्राचार्यपद पण प्राचार्यपद भूषवणारे ते एकमेव व्यक्तिमत्व आहे. सामाजिक कार्यात सतत अग्रेसर असतात. स्वतःचा वाढदिवस नेहमी ते रिमांड होमला भेट देऊन साजरा करतात. तिथलच्या अनेक मुलांना त्यांनी शैक्षणिक मदत शैक्षणिक कार्यासाठी मदत केलेली आहे. असे हे असे आमचे आप्पा आणि पप्पा यांची जोडगोळी एकदम मस्त आहे.
आप्पा पप्पा
आणि आप्पांचा पप्पा सत्कार करता आहे. जरा मी मराठवाडी बोलते कारण मेन मी मराठवाड्यातलीच आहे.
काय नंबर काही नाही आहे.
तसं कशाला आप्पा ते नाही चांगलं दिसत.
ते फाडा.
हा.
आम्हाला नेहमी माय माय असे संबोधतात, असे आमचे आप्पा अतिशय लाडके आहेत.
गुड. चलो बसा. इथेच बसतो खुर्ची. इथे बस. बरं पप्पा बसा जरा, आप्पा बसा.
इकडे बसा, इकडे बसा.
हा.
मामा या
हे कुठं गेलं?
इकडे या. ते यांना स्वच्छ
तुम्ही करा, तुम्ही करा त्यांचं.
शंकर मामा गुंजाळ हे आमचे कनिष्ठ मामा आणि लाडके मामा.
नाही, तुम्ही करा शंकर मामांचा सत्कार. द्या इकडं मोबाईल.
ते एअरफोर्समध्ये होते बरेच बरेच वर्ष.
हम्म, थांबा, तुम्ही करा. पप्पा, मामा, पप्पा
नंतर त्यानंतर त्यांनी टेल्कोमध्ये नोकरी केली. प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांचं शिक्षण प्राथमिक शिक्षण झाले.
बसा तुम्ही. हा बसा बसा. हा ते करतील.
त्याच वेळेला मातृवियोगाचा धक्का झाला, तरीसुद्धा त्यांनी शिक्षण सोडले नाही.
आम्ही अ, सहा वाजता आलो असतो.
एअरफोर्स एअरफोर्समध्ये असताना दिल्ली पठाणकोट येथे नोकरी केली. त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये अतिशय चांगल्या सहचरीची साथ मिळाली, म्हणजे आमच्या मालू मामी उर्फ सौ मालती गुंजाळ मध्ये त्यांचे अनेक मेंबर आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी अनेक विकारांना दूर ठेवलेलं आहे आणि अनेक शिष्यांना त्यांनी आसनं, कपालभाती, प्राणायाम हे शिकवलेलं आहे.
सेंटरला ते फोटो काढा.
हम्म.
त्यांचे अनेक शिष्य अनेक ठिकाणी भेटतात आणि मामांचं कौतुक करतात. त्यामुळे आम्हाला त्यांच्या कार्याची महती आधी पटलेलीच आहे, पण अजून पटते.
हम्म. बसा मामी.
मी जास्त काही चांगलं बोलू शकत नाही माझ्या मैत्रिणीसारखं, भाग्यश्रीसारखं, पण थोडं थोडं आपलं.
हम्म. त्यांना हे करून द्या. कुंकू कुठं गेलं?
तिथे आहे ना ताई? तो ट्रे कुठे गेले हा तिकडेच आहे तिकडे.
आमच्या धाकट्या मामी सौ मालती गुंजाळ यांचा सत्कार माझ्या नणंदबाई डॉक्टर सौ रोहिणी काचोळे करत आहे.
आहे.
मालती गुंजाळ उर्फ मालू मामी त्यांनी अनेक वर्ष टेलिफोन एक्सचेंजमध्ये नोकरी केली. आमच्या घरामध्ये माझ्या सासूबाई आणि ह्या माल माल मालूमामी ह्या दोघी नोकरी करत होत्या.
हम्म. मामी.
त्यामुळे सगळ्यांना इन्स्पिरेशन मिळत होतं की बाबा स्त्रिया नोकरी करूनही घर संसार सांभाळू शकतात. आणि अतिशय चांगल्या रीतीने त्यांनी टेलिफोन एक्सचेंजची नोकरी केली. त्यानंतर दोन्ही मुलांना व्यवस्थित छान उच्च शिक्षण दिलं आणि आता त्यासुद्धा हास्य क्लबमध्ये हे करतात. हास्य क्लबच्या मेंबर्सना त्यांच्या घरी बोलवून हास्य क्लबच्या
ना. कशाला मला
त्यांचे ऋण कोणीही विसरू शकणार नाही असे आहे.
जाऊ द्या, तुम्हाला तिथं जाण्यापेक्षा इथे आणून दिलं. ते चालायला त्रास होईल ना म्हणून. हा.
यमुना मामींचा यमुना मामींचा सत्कार जयश्री प्रोफेसर जयश्री गटकुळे यांच्या हस्ते होणार आहे. यमुना मामी स्टेजवर या. श्रीमती यमुना गुंजाळ ह्या आमच्या लाडक्या मामी आहेत. गोखले हॉल हे नाव कुणालाही माहिती नाही असं नाहीच आहे, कारण गोखले हॉल म्हटलं की तिथे क्षणभर का होईना तिथे टेकतो माणूस आणि तिथे मामा आणि मामी, मामा असताना मा मामा करायचेच आणि मामी पण, दोघंही जण इतकी आदरातिथ्य करायचे की कुठलाही माणूस कुठूनही आलेला असे ना, पुण्यातून आलेला असो नाही तर खेड्यातून आलेला असो, त्या जेवल्याशिवाय ते जाऊ देत नसत. त्या स्वतः अतिशय पाककलेमध्ये त्या कुशल आहेत आणि त्यांनी त्यांच्या पाचही कन्यांना त्यांचं वरदान, त्यांनी ते व्रत किंवा वरदान म्हणता येईल ते त्या त्या मुलींना पण ते मिळालेलं आहे. देखण्या होत्या, त्यामुळे त्यांचं शिक्षण त्यांना अर्धवट सोडून द्यावं लागलं आणि ती ॲक्च्युली खरं तर पोस्ट ग्रॅज्युएट झाली असती, एवढी ती हुशार आहे, कारण तिची स्मृती अतिशय चांगली आहे. ती तिने तिच्या एस एस सी झाल्यानंतर ती यांचा सत्कार आपण रेडेकर भाऊजींच्या हस्ते करणार आहोत.
आमचे किसन मामा म्हणजे अतिशय हुरहुरणारी व्यक्तिमत्व आहे बरं का. त्यांनी पण अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये शिक्षण घेतले. माझ्या वडिलांसारखंच त्यांनी पण रस्त्यावरची कामं केली आणि शिक्षण घेतले आहे.
पुढे या.
त्यांनी एम एस सी आणि पी एच डी प्राप्त केलेली आहे कॅनडाच्या कुठल्या युनिव्हर्सिटी, मला माहिती नाही नाव, कॅनडाच्या युनिव्हर्सिटीचं नाव काय मामा?
McGill University.
McGill युनिव्हर्सिटीमध्ये त्यांनी पी एच डी शिक्षण पी एच डी ही डिग्री प्राप्त केलेली आहे. त्या काळी म्हणजे जवळजवळ चाळीस वर्षापूर्वी पी एच डी होणं आणि एक एका शेतकरी कुटुंबामधला मुलगा पी एच डी होतोय ही खरोखरी अभिमानाची गोष्ट आहे की ज्याच्या आईला साधा अ आणि ज्ञ यातला फरक कळत नाही तिचा मुलगा पी एच डी होतोय आणि कॅनडासारख्या एफ अँड ए ओ सारख्या मला वाटतं फूड ॲग्रिकल्चर काय Organisation यामध्ये अतिशय मोठ्या पोस्टवर त्यांनी अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि आता सुद्धा अनेक प्रोजेक्ट्स ते करतात.
Organization.
आता त्यांचा मोरिंगा मिरॅकल हा प्रोजेक्ट. आता आपण तरुण लोकांचा सत्कार करणार आहोत की जी तरुण मंडळी आपापल्या क्षेत्रात अग्रेसर आहेत. आता मला वाटतं ज्येष्ठ लोकांनी खालच्या खुर्च्यांवर स्थानापन्न झालं तरी चालणार आहे. पडलेला आहे. तिचे बाबा आनंद दिघेंचे शरीर रक्षक होते आणि त्या त्याच्या आधी एकोणीसशे बहात्तर साली सर्वांना दुष्काळाचा सामना करावा लागला, पण त्या सगळ्या काळामध्ये तिने स्वतः समर्थपणे तोंड देऊन ती स्वतःही शिक्षण घेत होती, शिवाय भावंडांनाही तिने शिक्षणाला प्रोत्साहन दिलं. त्यामुळे माझी धाकटी बहीण पण प्रिन्सिपल आहे तिच्या प्रोत्साहनामुळे, आणि तिचा भाऊ म्हणजे माझा दोन नंबरचा मामे भाऊ तो पण. सो अनिताचा सत्कार रोहिणी मॅडमच्या हस्ते करण्यात येईल.
हॅलो.
अनिता बोराडेंचा सत्कार सुवर्ण ताईंच्या हस्ते, सुवर्ण पण नाहीये,
ते मोबाईल दे ना माऊचा. शौर्यकडे. शौर्यकडे आहे आरुच्या माऊचा.
डॉक्टर शरयू काचोळे कोल्हापूरहून आलेले आहेत, त्या करतील.
दे म्हणा मॅडम. कोण आहे? बोललो.
कुणाला बोलली पण?
पृथ्वीला बोलले.
प्रथम सगळ्यांना माझा नमस्कार. मला या बोराडे फॅमिलीची साथ लाभली आणि आपल्यासारख्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांचा मला आशीर्वाद आहे, म्हणून मी या संकटाला पुढे जाण्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये आहे. धन्यवाद.
शीला बोराडे आणि कमल बोराडे, कमलताई बोराडे या स्टेजवर.
आम्हाला रिटर्न गिफ्ट श्यामची आई हे पुस्तक मिळलं आहे आणि लेखक आहेत साने गुरुजी, हे तर सगळ्यांना माहीत आहे. आणि I love, खूप छान पुस्तक आहे आणि मिळाले हे, धन्यवाद.
छान छान आपण मस्त एन्जॉय केलेला आहे आम्ही. खूप मस्त वाटलं. त्या दिदी आणि बऱ्याच जणांची भेट झालेली आहे.
फोटो काढताय.
आणि होय, शूट करतोय ना, नाहीतर फोटो उगाच.
हो.
Okay, thank you. हे बहीण भाऊ रणजित, पृथ्वी, हात करा रणजित, पृथ्वी, मोसमी, साई, शौर्य, हाय. हे सगळे बहीण भाऊ आहेत, मावस बहीण भाऊ.
Yes cousin.
हां, माझ्या काकांचा पंच्याऐंशी वा वाढदिवस कसा वाटला, हा कार्यक्रम कसा वाटला आणि हा बोराडे फार्म हाऊस कसं वाटला ते सगळ्यांना आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.